I News.
Satana येथे devmamledar यशवंतराव महाराज यांच्या यात्रोत्सवानिमित्त आरम नदीपात्रात भरविण्यात आलेली विराट कुस्ती दंगल राज्य व परराज्यातून आलेल्या नामांकित कुस्तीगिरांमुळे कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारी ठरली. यंदा राज्य व परराज्यातील कुस्तीगिरांनी स्वयंस्फूर्तीने कुस्ती दंगलीत सहभाग घेऊन सामने रोमहर्षक ठरले. यामुळे कुस्त्या बघून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. आरम नदीपात्रात दुपारी 3 वाजता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड यांच्या हस्ते रघुकुल नंदन प्रभू श्री राम भक्त हनुमंतांचे पूजन करून श्रीफळ वाढवून सामन्यांचा प्रारंभ करण्यात आला. सुरुवातीला लहान गटातील लहान मुलं व मुलींचे सामने झालेत. त्यानंतर मध्यम वयोगटातील पहिलवानांच्या कुस्त्या झाल्यात. विजेत्या मल्लांना देवस्थान ट्रस्टच्या वतीने भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पंच म्हणून माजी आमदार उमाजी बोरसे, देवस्थानचे विश्वस्त रमेश देवरे, रमेश सोनवणे, हेमंत सोनवणे, सुनील खैरनार, विलास सोनवणे, सुरेश खैरनार, अजय सोनवणे, श्रीकांत येवला, दौलत सोनवणे यांच्यासह शरद शेवाळे, महेश येवला, अनिल पाकळे, अनिल सोनवणे, विलास दंडगव्हाळ यांनी काम पाहिले.
शिरोमणी देवमामलेदार यशवंतराव महाराज की. devmamledar यशवंतराव महाराज की. devmamledar यशवंतराव महाराज.
दादा, हो दादा, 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 एक मिनिट या, एक मिनिट या दादा. चल.
आले का सगळे? ओके, चलो.
ही आमची एक ख्याती आहे. कृपया व्यासपीठासमोर कोणी गर्दी करू नका. पण baglan तालुक्याचे आनबान सतुबा कुल्हार सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. देवा पैलवान आमचे मित्र, त्यांनी चांगले चांगले पोरं तयार करून आणलेले आहेत. ते आता सध्या पोलीस दलामध्ये कार्यरत. पवार दादा, आमचे पवार दादा या ठिकाणी आलेले आहेत. बघा, पोलीस डिपार्टमेंटचे पवार दादा. पवार दादांचं अत्यंत प्रामाणिक माणूस, satana पोलीस स्टेशनचे पवार दादा आहेत. बघा, आता 3 महिन्यापूर्वी सटाण्यामध्ये आले, पण कामामध्ये मात्र त्यांचा एकनिष्ठपणा दिसून आला. असे आमचे पवार दादा सुद्धा आलेले आहेत. ट्रस्टच्या वतीने विनंती आहे, ट्रस्टीच्या वतीने विनंती आहे, कृपया मोठ्या कुस्त्या लावा. आमचे बंधू एकेकाळचे आमच्या बरोबर कुस्तींना आम्ही ट्रकीवर रांगून जायचो, पैसे नसायचे तर ट्रकीवर रांगून जायचे. कुस्ती
दुसऱ्या टप्प्यात राज्यासह इतर राज्यातून आलेल्या पहिलवानांच्या कुस्त्यांचे सामने लावण्यात आले. यांचे प्रायोजक नमो चषकच्या माध्यमातून आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनी 1 लाख रुपयांच्या बक्षिसांच्या कुस्त्या पार पाडल्यात. यावेळी आखाड्यात रंगतदार, रोमहर्षक व नेत्रदीपक सामने उपस्थितांना बघावयास मिळाले. विजयी होण्यासाठी पहिलवानास कोणते डावपेच खेळावे लागतात याचे आखोदेखे प्रशिक्षणच उपस्थितांना लाभले. अखेरचा सामना नाशिक येथील नामांकित पैलवान बाळू बोडके व मनमाड येथील धर्मा शिंदे यांच्यात झाला. तब्बल 10 मिनिटं दोघांमध्ये जिकरीची लढत झाली. अखेर मनमाड येथील पहिलवान धर्मा शिंदे याला चितपट करत नाशिक येथील पहिलवानाने आजच्या सामन्यामध्ये विजयाची मोहर लावली. विजेते पहिलवान बोडके यांना satana येथील मल्लांनी खांद्यावर बसवून आखाड्यात मिरवले. या कुस्तीचे वैशिष्ट्य म्हणजे सायंकाळी सुरू झालेल्या कुस्तीवेळी आसमानात अंधार झाल्याने ट्रॅक्टरच्या लाईटच्या उजेडात सामना खेळला गेला. या कुस्त्यांचे पंच म्हणून यशवंत तालीम संघाचे अध्यक्ष अनिल पाकळे, शहराध्यक्ष काका सोनवणे, पैलवान शिवाजी पाकळे, दीपक पाकळे, राजवर्धन बोरसे, निलेश पाकळे, गणा पाटोळे, मंगेश खैरनार, शिवाजी सोनवणे, दादा चौधरी, पंकज मोगरे, भैया सूर्यवंशी यांनी काम पाहिले. कुस्ती दंगलीतील विजेत्यास नमो चषकच्या माध्यमातून रोख स्वरूपात बक्षिसे देण्यात आले. यावेळी पार पडलेल्या विविध कुस्त्यांना शहर व तालुक्यातील दिवंगतांच्या प्रित्यर्थ रोख स्वरूपातही बक्षीस देण्यात आले. या कुस्ती दंगलीचे समालोचन महेंद्र शर्मा, दीपक नंदाळे यांनी केले. baglan तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने लावण्यात आलेला कुस्तीचा सामना लखमापूर येथील किरण पवार व मनमाड येथील इंद्रभान शिंदे यांच्यात झाला. बराच वेळ होऊनही सामन्यामध्ये अधिकच रंग भरला जात होता. अखेर पंचांनी सामना थांबवून देण्यात येणारे विजेत्यांचे बक्षीस चांदीचे कडे दोघं पैलवानांना विभागून दिले.
I news.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.